नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव आहे निलेश बढे आणि मी एक ॲग्रिकल्चर इंजिनियर आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की केळीची जी लागवड आहे ती कशा पद्धतीने केली पाहिजे, त्याचं अंतर कसं राखलं गेलं पाहिजे, त्यानंतर त्याच्या ज्या पद्धती आहेत लागवडीच्या, अलग अलग पद्धती अलग अलग विभागानुसार त्या कशा आहेत. साधारणतः जळगाव जिल्ह्याचा जर विचार केला, जळगाव किंवा मध्य प्रदेश, धुळे, नंदुरबार या ठिकाणी केळीची जी लागवड होते ती 5 बाय 5 या अंतरावरती होते. त्याला सघन पद्धतसुद्धा म्हणू शकतो, कारण हाय डेन्सिटी प्लांटेशन इथे केलं जातं. तर हाय डेन्सिटी प्लांटेशन करण्यामागचा उद्दिष्ट काय आहे? कारण धुळे, नंदुरबार, जळगाव आणि पार्ट ऑफ मध्य प्रदेश म्हणजे बऱ्हाणपूर, शहापूर हा जो बेल्ट आहे या ठिकाणचं जे तापमान आहे ते उन्हाळ्यामध्ये 47-48 डिग्री सेल्सिअसपर्यंत जातं. त्यामुळे बागेमधलं जे तापमान आहे, ज्या पूर्ण वाढलेल्या बागा असतात, तुम्ही माझ्या बागे मागे पाहू शकतात, तर अशा वेळेस या ठिकाणी जे तापमान आहे ते कमी राहिलं पाहिजे म्हणून सघन पद्धतीने इथे केळीची लागवड केली जाते. तोच जर प्रकार तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात जर विचार केला किंवा मराठवाड्याचा जर विचार केला तर कम्पॅरेटिव्हली त्यांचं जे टेम्परेचर आहे ते जळगाव, नंदुरबार किंवा मध्य प्रदेशचा जो पार्ट आहे याच्यापेक्षा तापमान त्यांचं कमी राहतं. त्यामुळे त्या ठिकाणच्या ज्या लागवडी आहेत त्या तुम्ही 5 बाय 6 किंवा 7 बाय 5 या अंतरावर सुद्धा शेतकरी करतात. तर सगळ्यात सोपी आणि चांगली पद्धत कोणती आहे जनरल शेतकऱ्यांचा जर विचार केला तर, जनरली जर विचार केला तर जळगाव जिल्ह्याचा जर विचार केला तर 5 बाय 5 आणि पश्चिम महाराष्ट्र किंवा मराठवाड्याचा जर विचार केला तर 6 बाय 5 ही मॅक्सिमम लागवड या अंतरावरती होते आणि ही चौरस मेथडनीच केली पाहिजे. चौरस मेथड म्हणजे 5 बाय 5 किंवा 6 बाय 5 किंवा 7 बाय 5 या अंतरावर केली गेली पाहिजे. ज्या शेतकऱ्यांकडे आंतरमशागतीसाठी छोटे ट्रॅक्टर्स किंवा पॉवर टिलर्स असतील अशा शेतकऱ्यांनी जोडओढ पद्धतीचा विचार केला पाहिजे. त्याचं कारण असं की ज्या शेतकऱ्यांकडे आजही बैलजोडीने आपण आंतरमशागत करतो, वाही दिल्या जाते, कोळपणी दिल्या जाते, बैलजोडीवर जर आपण ही कामगिरी करत असाल तर आपल्यासाठी चौरस मेथड सर्वात उत्तम. त्याचं कारण असं की आता तुम्ही मागे पाहू शकता, यांनी चुन्याच्या मार्किंग करून ठेवलेल्या आहेत. इथे 5 बाय 5 अंतरावरती केळीची लागवड झालेली आहे आणि उत्तर दक्षिण तुम्ही पाहू शकता, उत्तर दक्षिण यांनी ज्या सऱ्या पाडलेल्या आहेत त्या 5 फुटावरती सऱ्या पाडलेल्या आहेत. सऱ्या पाडल्याच्या नंतर उत्तर दक्षिण दोरी पकडल्या जाते आणि दोरीवरती 5-5 फुटाचं मार्किंग केलं जातं. आता 5 फुटाचं ज्यावेळेस चुन्यानी मार्किंग केलं आहे ते तुम्ही इथे मागे पाहू शकता. अशा प्रकारे मार्किंग केल्याच्या नंतर ही इथे चौफुल्ली पूर्ण तयार होते आणि प्रत्येका फुलीवरती केळीची लागवड केली जाते. ती कंदांची असू द्या, कंदांच्या रोपांची असू द्या किंवा टिश्यू कल्चरच्या रोपांची असू द्या, तर तिची लागवड करण्यासाठी ही सोपी आणि साधी पद्धत आहे.
जोडओढ पद्धतीमध्ये जर तुम्ही लागवड करत असाल तर जोडओढ पद्धतीमध्ये तुमच्याजवळ जो मधला पट्टा राहतो तो कदाचित 3.5 फुटाचा असेल किंवा 4 फुटाचा असेल. काही शेतकरी 7-3-5 लागवड करतात, त्याच्या अलग अलग अंतर जे आहे ते व्हॅरी होऊ शकतं. तर 3.5 किंवा 4 फुटाचा जो पट्टा राहतो मधला, त्याच्यामध्ये जर तुम्हाला ट्रॅक्टर चालवायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला तुमच्याजवळ छोटं पॉवर टिलर, पॉवर विडर असणं गरजेचं आहे. सामान्य शेतकऱ्यांसाठी सर्वात चांगली मेथड जी आहे ती चौरस मेथड, कारण या पद्धतीमध्ये काय आहे की तुम्ही आता अशी उभी जी आहे कोळपणी करू शकता बैलांचा वापर करून, आणि ज्यावेळेस तुम्हाला आडवी कोळपणी करायची आहे त्यावेळेस ह्या ठिबकच्या नळ्या शेवटून उचलून आपण पायपावरती नेतो किंवा सबमेनजवळ नेतो आणि मग आडवीसुद्धा कोळपणी आपल्याला बैलांच्या साहाय्याने करता येऊ शकतं. त्यासाठी चौरस मेथड सर्वात सोपी आणि चांगली आहे. केळीसाठी ठिबक सिंचन ज्यावेळेस टाकतो आपण त्यावेळेस खूपशा शेतकऱ्यांचा, जवळजवळ 90-95 शेतकऱ्यांचा हा गैरसमज आहे की केळीला पाणी खूप लागतं. तर केळीला शेतकरी मित्रांनो खूप पाणी लागत नाही. त्याची जी मॅक्सिमम वॉटर रिक्वायरमेंट आहे ती फक्त 24 litre per day per plant. म्हणजे आता जी तुम्ही ही बाग पाहताय माझ्या मागची, ही जी मोठी झालेली बाग आहे साधारणतः 7व्या 8व्या 9व्या 10व्या 11व्या 12व्या महिन्यात, म्हणजे 5 महिन्यांच्या पुढच्या ज्या बागा आहेत त्यांचीच वॉटर रिक्वायरमेंट फक्त 24 litre per day per plant असते. म्हणजे एका झाडाला 24 लिटर पाणी लागतं एका दिवसाला. त्याचा तुमच्या ड्रीप इरिगेशनशी कुठलाही संबंध नाही. संबंध नाही म्हणजे याच्या नळीच्या जाळीशी कुठलाही संबंध नाही आहे. शेतकऱ्यांना खूप मोठा संभ्रम आहे की आम्ही 20 mm लॅटरल वापरली आहे, आम्ही 16 mm वापरलेली आहे, आम्ही डबल नळी टाकलेली आहे. त्यांनी कुठलाही खूप फायदा असा होत नाही. इंजिनिअरिंग आस्पेक्टनी जर विचार केला तर 12 mm लॅटरलवरती केळीचे बाग घेतल्या जातात. जळगाव जिल्ह्यामध्ये 90-95% ज्या बागायती आहेत त्या सगळ्या 12 mm लॅटरलवरच घेतल्या जातात. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये फक्त 16 mm आणि 20 mm लॅटरल वापरलं जातं. तर यामागचं गणित काय आहे? ज्यावेळेस तुम्ही ही लॅटरल पाहसाल, लॅटरलवरती इथे ड्रिपर्स असतात ठराविक अंतरावरती, कोणाचे 40 सेंटीमीटरवर असतील, कोणाचे 60 सेंटीमीटरवर, कोणाचे 50 सेंटीमीटरवर. तर हे जे ड्रिपर असतात याचा एक स्पेसिफिक डिस्चार्ज असतो, तो कदाचित 2.5 लिटर असेल, 3 लिटर असेल, 4 लिटर असेल, याच्या पलीकडे डिस्चार्ज नसतो. म्हणजे या छिद्रांमधून जे पाणी येणार आहे ते 2.5 लिटर येईल, 3 लिटर येईल किंवा 4 लिटर येईल, जशी ती नळी असेल ती. ती 12 mm असू द्या, 16 mm असू द्या का 20 mm असू द्या, सगळ्या नळीतून सगळ्या ड्रिपरमधून पाणी जे आहे ते 2.5 लिटर म्हणजे 2.5 लिटर, 3 लिटर म्हणजे 3 लिटर आणि 4 लिटर म्हणजे 4 लिटरच एका तासाला पडेल. त्याच्यामुळे हा एक खूप मोठा संभ्रम आहे की जर तुम्ही जाळ नळी टाकसाल तर तुमच्या बागेला पाणी जास्त जाईल.
याच्यामध्ये फरक एवढाच आहे की जर का तुम्ही 12 mm लॅटरल जर वापरत असाल तर तुमची सबमेन जी आहे ती सबमेनची संख्या वाढते आणि जर का तुम्ही 16 mm किंवा 20 mm जर वापरत असाल तर तुमच्या सबमेनची जी संख्या आहे ती कमी होते. तुम्हाला 2च्या ऐवजी कदाचित एकच सबमेन टाकावी लागेल. तर हा एक खूप मोठा शेतकऱ्यांचा गैरसमज आहे की केळीला पाणी खूप जास्त लागतं. केळीला त्याच्या वाढीनुसार पाणी जे आहे ते मोजकंच पाणी लागतं. ड्रीप इरिगेशन इन्स्टॉल केल्याच्या नंतर म्हणजे ठिबक सिंचन संच तुमचा शेतामध्ये आथरून झाल्याच्या नंतर तुम्हाला 8 तास कमीत कमी पाणी द्यायचं आहे आणि 8 तासांची ओल झाल्याच्या नंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी रोपांची किंवा कंदांची लागवड त्याच्यामध्ये करू शकता. तर या शेतकऱ्यांनी कंदांची लागवड केलेली आहे, आपण पाहू शकता. ज्या ठिकाणी चुन्याची मार्किंग आहे आणि एका साईडने तुमच्या याच्या सऱ्या पडलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने कंदांची लागवड इथे केलेली आहे. अशाच पद्धतीने आपल्याला रोपांची सुद्धा लागवड करता येऊ शकतं. आणि रोपांची लागवड करताना महत्त्वाचा पॉईंट मी आधीच सांगितलेला आहे की जेवढी तुमच्या रोपांची खालची पिशवी असेल किंवा कप असेल तेवढाच आपल्याला इथे गड्डा करायचा आहे आणि त्याच्यावरती लागवड करायची आहे. ज्या रोपांची जी दांडी आहे ती दांडी आपल्याला जमिनीत जाऊ द्यायची नाही आहे.